Eknath Shinde गटाच्या खासदार Bhavana Gawali यांना मोठा धक्का बसलाय. त्यांच्या संस्थेवर आयकर विभागाने कारवाई केली आहे. गवळी यांच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठान या संस्थेची खाती आयकर विभागाकडून गोठवण्यात आली आहे. आयकर विभागाच्या नोटिशीला समाधानकारक उत्तर न दिल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आल्याचं समजते. मात्र या कारवाई मागे भाजप असल्याचंही बोललं जातंय. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. Bhavana Gawali यांच्या संस्थेवर याआधी देखील छापे पडले होते. आयकर विभागानं त्यांना एकोणतीस डिसेंबरला नोटीस पाठवून पाच जानेवारीला हजर राहण्याचे आदेश दिले होते. त्यांनी जवळपास आठ पॉईंट सव्वीस कोटी रुपये इतका आयकर न भरल्याचे लक्षात आलं होतं. त्यामुळे त्यांना नोटीस पाठवून ते भरण्यास सांगण्यात आलेलं. या प्रकरणी कोणतीही हालचाल न करण्यात आल्यानं त्यांच्या संस्थेची खाती गोठवण्याचा निर्णय आयकर विभागाने घेतला. मात्र ईडीच्या या कारवाईमागे भाजप असल्याचीही चर्चा आता सुरू झाली आहे. Bhavana Gawali या शिंदे गटाच्या खासदार आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात यंदा रंगतदार लढत पाहायला मिळणार आहे. पण सध्या शिवसेनेमध्ये फूट पडली असल्याने Bhavana Gawali यांना पुन्हा उमेदवारी मिळेल का याबाबत शंका आहे. Bhavana Gawali यांच्यावर आयकर विभागाने कारवाई सुरू केली असल्यानं पोहरादेवी धर्मपीठाचे महंत सुनील महाराज यांनी भाजपवर टीका केली आहे. लोकसभेसाठी उमेदवार म्हणून भाजपला Bhavana Gawali नको आहेत, त्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात येते असा आरोप सुनील महाराज यांनी केला. त्यामुळे आता ईडीच्या या कारवाईमध्ये काय निष्पन्न होतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी तुम्हाला काय वाटतं, Bhavana Gawali यांच्या कारवाईमागे भाजपचा नवा डाव असेल का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.